दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे अनर्थ मंत्री अजित पवार यांनी सामाजिक न्याय विभागाच्या जो मंजूर निधी होता अनुसूचित जाती जमातीकरिता आणि आदिवासींकरिता, तर त्या निधीपैकी तब्बल सातशे शेहेचाळीस कोटी रुपयांचा निधी जो आहे तो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेकरिता वळवला.
थोड़ा टाइम लगेगा.
मुळात नीती आयोगाने जे डायरेक्शन्स केलेले आहेत, जे निर्देशन त्यांनी केलेलं आहे, त्याच्यामध्ये अनुसूचित जाती जमाती, नवबौद्ध तसेच आदिवासी लोकांच्या कल्याणाकरिता अर्थसंकल्पामध्ये जी तरतूद करण्यात येते, तर त्या तरतुदीनुसार या दोन्ही खात्याचा निधी हा इतरत्र वळवता येत नाही. परंतु ज्या ज्या वेळेस अजित पवार अर्थमंत्री होतात त्या त्यावेळेस केवळ सामाजिक न्याय विभागाचा निधीच या ठिकाणी वळवण्यात येतो. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये या दोन्ही खात्याच्या संदर्भानं ज्या भरीव निधीची तरतूद झाली त्या निधीमधून सुद्धा तब्बल सात हजार कोटीचा निधी हा अजित पवारांनी इतरत्र वळवला. अनुसूचित जाती जमातीकरिता हे जे दोन्ही खाते आहेत त्यामध्ये मागील तीन वर्षापासून स्वाधार योजनेचे पैसे आलेले नाहीत, शिष्यवृत्त्या मंजूर नाहीत. मागासवर्गीय समाजाकरिता त्यांच्या उन्नतीकरिता जे महामंडळ स्थापन केलेले आहेत त्यांना भरीव निधीची तरतूद नाही. आणि तरी सुद्धा अजित पवार हे हेतुतः जातीय द्वेष भावनेतून सामाजिक न्याय विभागाचा निधी हे इतरत्र वळवित आहेत. त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की सामाजिक न्याय विभागाचा निधी तुम्ही इतरत्र का वळवला, तर त्यांनी उत्तर दिलं, ते उत्तर अतिशय बेशर्मीचं होतं की हा कॅबिनेटचा निर्णय आहे, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री तसेच त्या खात्याचे मंत्री आणि संबंधित विभागाचे जे सचिव आहेत हे सगळे याच्याला जबाबदार आहेत. मुळात उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत, अर्थमंत्री अजित पवार आहेत, त्यांच्या इशाऱ्याशिवाय एक सुद्धा पान या ठिकाणी हलू शकत नाही. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे एकत्रित मिळून आणि संगनमत करून या सगळ्या गोष्टी करीत आहेत. आज आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून आम्ही माननीय विभागीय आयुक्त यांच्या मार्फत राज्याचे मुख्य सचिव यांना निवेदन सादर केलेलं आहे की हा जो काही मंजूर निधी त्यांनी सातशे कोटीचा लाडक्या बहीण योजनेसाठी जो काही वळविला आहे, या सगळ्या कट कारस्थानामध्ये जे जे अधिकारी वर्ग सामील आहे, जे मंत्री सामील आहेत, अजित पवार असतील, महिला व बाल विकास खात्याचे मंत्री आदिती तटकरे असतील, यांनी जातीय द्वेष भावनेतून ही कृती केली असल्या कारणानं अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा एकोणावीसशे एकोणनव्वद अंतर्गत यांच्यावरती अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. या हेतून आज आम्ही.